यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायचा आहे पण त्याचं स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे हे माहिती नाही आहे आणि तो व्हिडिओ कसा बनवला गेला पाहिजे याच्याबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असेल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पीके हंड्रेड यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुमची एक पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करणार आहे की व्हिडिओ कसा बनवायचा आहे आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे. एक व्हिडिओमध्ये हुक किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या कशा अलाइन केल्या गेल्या पाहिजेत आणि मी व्हिडिओ कसा एडिट करतो हे पूर्ण प्रॉपर जे आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. I know की व्हिडिओ खूप मोठा असणार आहे, खूप मोठा व्हिडिओ हा येणार आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावं असं मला वाटतंय, कारण की तुमची पूर्ण ओव्हरऑल कन्सेप्ट जी आहे तर ती मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे की तुम्हाला जर यूट्यूबर बनायचं असेल किंवा तुम्ही YouTube बनायचं ठरवलंय मनामध्ये तर तो व्हिडिओ कसा बनवला गेला पाहिजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. So let's get started. So मित्रांनो, मी काय करतोय की व्हिडिओला जे आहे तर ते एक पाच ते सहा पार्टमध्ये कन्वर्ट करतो. पहिला, माझ्या व्हिडिओमध्ये हुक असतो जो तुम्ही व्हिडिओच्या आधी बघितलात. प्रत्येक व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर मी एक हुक देतो की तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय व्हॅल्यू मिळणार आहे किंवा तुम्हाला या व्हिडिओमधनं काय मदत होणार आहे किंवा तुम्ही व्हॉटएव्हर जर बऱ्याचशा यूट्यूबरला जर बघत असाल की ते आधी दाखवतात अपकमिंग म्हणून, सो तो जो आहे तो हुक आहे. सो तो हुक तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करायचा आहे आणि मी समोर दाखवणार आहे की मी व्हिडिओमध्ये ॲड कसा करतो एडिटिंग सॉफ्टवेअरमध्ये. ठीक आहे. सो सेकंड पार्ट जो आहे लोगोचा इंट्रो ॲड करतो, म्हणजे माझा ब्रँड जो आहे पी के हंड्रेडचा जो ब्रँड आहे त्याचा लोगो किंवा इंट्रो टाईप एक शॉर्ट व्हिडिओ एक पाच सेकंदाचा तुम्ही ॲड करू शकता, पाच ते दहा सेकंदाचा, म्हणजे तुमचा युजर ऑडियन्स जो आहे तर तो बोर होणार नाही तो व्हिडिओ बघून. सो मी हुक इंट्रो स्टार्टिंगला, त्याच्यानंतर लोगोचा इंट्रो ॲड करतो, त्याच्यानंतर माझ्याबद्दल माहिती देतो मी कोण आहे. ठीक आहे, मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला म्हणतो की I am founder of U K Grow as well as P K hundred dot in. So हा झाला माझ्या ब ही झाली माझ्याबद्दलची माहिती मी त्या व्हिडिओमध्ये देतो की मी कोण आहे, मी काय करतो किंवा मी माझं का ऐकायचं आहे तुम्ही. सो त्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे की तुम्ही एखादा ब्लॉगर असाल, तुम्ही ब्लॉगरमध्ये काही अचिव्हमेंट केलेली असेल ती त्या तुमच्या इंट्रोमध्ये असली पाहिजे, ती तुमच्याबद्दल माहिती असली पाहिजे, म्हणजे लोकांनी का ऐकायचं आहे तुम्हाला. ठीक आहे. सो बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी काय करतो की मी Photoshop, Illustrator, After Effects, Premiere Pro हे सॉफ्टवेअर्स शिकवतो, असंही मी तुम्हाला बऱ्याचशा इंट्रोमध्ये दाखवतो. सो तो झाली ती जी झाली ती माझ्याबद्दलची माहिती झाली. ठीक आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये तुमच्याबद्दल माहिती एक दहा ते पाच सेकंदामध्ये देऊन टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही कॉन्टेंट, तुम्ही व्हिडिओमध्ये कॉन्टेंट काय ॲड करणार आहात तो पूर्ण कॉन्टेंट जो आहे तर तो व्हिडिओमध्ये एक असला पाहिजे. पहिले हार्डली तीस ते चाळीस सेकंद तुम्हाला हुक, इंट्रो आणि तुम्ही कोण आहात तुमच्याबद्दल माहिती आणि तो व्हिडिओचा कॉन्टेंट. त्याच्यानंतर व्ह्युअर्सला काय एक विचारा की तुम्हाला या व्हिडिओमधनं फायदा काय झाला. ठीक आहे, जर फायदा झाला असेल तर कमेंटमध्ये सांगा किंवा व्हॉटएव्हर ज्या काही गोष्टी आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. त्याच्यानंतर तुम्हाला कार्ड इंट्रो द्यायचा आहे, सी ए आर डी आणि इंट्रो. ठीक आहे, त्याला आपण कार्ड इंट्रो म्हणतो. म्हणजे एंडला एंडला मी काय म्हणतो की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करावं करून जा हे म्हणतो. आणि त्याच्यानंतर माझा इंट्रो तो कसा ॲड मी करतो, मी तुम्हाला माझ्या स्क्रीन लॅपटॉपची स्क्रीन जी आहे तर ती शेअर शेअर करतो आणि स्क्रीनमध्येच दाखवतो की मी प्रॉपर एडिटिंग कसं करतो. सो डिअर स्टुडंट, सिम्पल मी आलेलो आहे माझ्या स्क्रीनवरती आणि मी सिम्पल हा जो प्रोजेक्ट आहे हा मी एक ओपन करून तुम्हाला दाखवतो की मी प्रॉपर सॉफ्टवेअरमध्ये वर्क कसं करतो. ठीक आहे, सो सर्वात पहिली गोष्ट आत्ताच रिसेंटलीच या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तो माझा हुक असतो व्हिडिओ एडिटिंग. तुम्ही टेक्निक्स काय आहेत याच्यावरती आपला डेडिकेटली एक व्हिडिओ झालेला आहे, I think तो हा आहे डेडिकेटली याच्यावरती एक व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो, व्हिडिओ एडिटिंग टिप्स. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा. सी ठीक आहे, तो या व्हिडिओमधला पॉईंट नाही आहे पण थोडंसं इन्क्लूड केलं. सो सर्वात पहिली गोष्ट की इथपर्यंत माझा हुक असतो आणि इथे तुम्हाला काय मिळणार आहे हे पण आहे, व्हिडिओमध्ये हुक आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला आत्ता सांगितलं की तुम्ही कोण आहात याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. सो या व्हिडिओमध्ये मी प्रद्युम्न कदम असं मी या व्हिडिओमध्ये सांगतोय. ठीक आहे, जिथे मी माझ्याबद्दल पर्सनल माहिती देतोय. आणि जर तुम्ही बघितलं तर इथनं माझा इंट्रो स्टार्ट होतोय कितीला, पंचवीस सेकंद ते तीस सेकंद, म्हणजे हार्डली पाच सेकंदामध्ये माझा इंट्रो संपतोय. आणि इंट्रो मी कसा बनवलेला आहे, सी YouTube सुरुवात कशी करावी टिप्स मराठीमध्ये, म्हणजे प्रत्येक गोल. सो तुम्हाला इंट्रोमधनं असं दाखवायचं की तुम्ही काय व्हॅल्यू देणार आहात त्याच रिलेटेड. से जर तुमचा ब्रँड असेल तर ब्रँडचा फक्त लोगो वापरू शकता. जसं आपल्या आधीच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही फक्त पी के हंड्रेडला ॲनिमेशन करून मी इंट्रो बनवत होतो. पण मला लोकांना सांगायचं आहे की ही प्लेलिस्ट का बघायची आहे तुम्ही, त्याच्यासाठी सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला एक नीश शोधायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर YouTube mastering. C overall या इंट्रोमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की YouTube चॅनल काय आहे, कशासाठी, कसं करायचं आहे, याची पूर्ण प्लेलिस्ट या YouTube चॅनलमध्ये आहे. या सिरीजमध्ये मी सिम्पल पाच सेकंदामध्ये सगळ्या गोष्टी सांगतोय. त्याच्यानंतर मी कॉन्टेंटला ॲड करतोय. माझा कॉन्टेंट जो व्हिडिओचा कॉन्टेंट आहे तो इथपर्यंत आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी परत इथे काय म्हणतोय, व्हिडिओबद्दल माहिती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, आणि जर तुम्ही एखाद्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एन्करेज करू शकता की सबस्क्राईबही करा, की सबस्क्राईब केल्यानंतर थोडंसं मोटिवेशन मिळतं यार, कारण की आपण एवढा कॉन्टेंट बनवतोय, एवढे लेक्चर्स घेतोय, it's a long term process, कारण की खूप वेळ लागतो, पूर्ण एक दिवस जातो एक व्हिडिओ बनवण्यासाठी, कॉन्टेंट वगैरे सगळ्या गोष्टी. सो तुम्ही व्हिडिओच्या एंडला सांगू शकता की तुम्ही का सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हे एंडला असेल, ठीक आहे. त्याच पद्धतीने एंट्रो. सो हा एंट्रो मी कसा बनवलेला आहे वरती, आणि याचा ड्युरेशन जे आहे तर ते वीस सेकंद असला पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. वीस सेकंद खूप झाला, कारण की जर तुम्ही इथे व्हिडिओ जर बघत असाल तर एंडपर्यंत इथे एक व्हिडिओ येतो आणि इथे एक व्हिडिओ येतो, इथे सेंटरला जे आहे तर ते सबस्क्राईब नावाचं एक बटन येतं, इथे माझा लोगो येतो जर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत जर बघितला असेल तर. सो इथे मी काय करतोय, इथे एक टेक्स्ट ॲड केलेला आहे आणि इथे एक टेक्स्ट ॲड केलेला आहे, म्हणजे मी दोन्ही साईडला दोन व्हिडिओज दाखवतो सर्वात पहिली गोष्ट. त्याचनंतर इथे सेंटरला माझा लोगो येतो जिथनं लोकं मला सबस्क्राईब करतात, इथे क्लिक केलं म्हणजे एंडला, ठीक आहे. सो या फॉर्मॅटमध्ये तुम्ही एंड्रो जे आहे तर ते टाकू शकता आणि व्हिडिओच्या एंडला एंड्रो असलाच पाहिजे, ठीक आहे. सो ओव्हरऑल या पद्धतीने मी व्हिडिओ एडिट करत असतो आणि सिम्पल, काहीच नाही जास्त मी एडिटिंग थोडेसे एफर्ट्स आहेत, कारण की थोडीशी ही हे जे आहे हा जो टेक्स्ट आहे हा आफ्टर इफेक्टमध्ये ॲनिमेशन करून किंवा याच्यासाठी तुम्हाला दोन सॉफ्टवेअर शिकावे लागतील. एक तर मी आत्ता दाखवतोय ते प्रीमियर प्रो आणि दुसरं जे आहे तर ते आफ्टर इफेक्ट. हे दोन सॉफ्टवेअर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगसाठी मस्ट आहेत, म्हणजे महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. सो ओव्हरऑल एवढ्याच गोष्टी आहेत, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. सो I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा आणि तुमची पूर्ण कन्सेप्ट जी आहे तर ती क्लिअर झाली असेल की तुम्हाला व्हिडिओ कसा बनवायचा आहे. ठीक आहे. जर तुमची कन्सेप्ट जर क्लिअर झाली असेल, व्हिडिओ लाईक करा आणि जाता जाता चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you so much guys, thanks for watching, thank you.